नमस्कार मित्रांनो, मी अश्विन आहे. आज मी मा- माझा पहिला ब्लॉग, घरचा ब्लॉग करत आहे. घरातूनच काम करणारी माझी रोजची साधी मेहनतीची दिनचर्या आज तुम्हाला दाखवणार आहे. माझा दिवस लवकर उठून एक्झरसाईजने सुरू होतो. यावेळी माझ्यासोबत माझी मुलगीसुद्धा आहे. ती एक्झरसाईज करताना खूपच बेशिस्तपणा करते, पण तिच्यासोबत वेळ घालवणं मला खूप आवडतं. आणि एक्झरसाईज झाल्यावर मी खाली येते आणि सगळ्यांसाठी नाश्ता बनवते. आज नाश्त्यासाठी मी गरमागरम पराठा बनवलेला आहे, तो तुम्हाला दिसतच आहे. नाश्ता झाल्यावर घरची सगळे कामं करून होतात. भांडी आवरावर, स्वयंपाक सगळे सो सगळे मी स्वतःची कामं करते. हजबंडचा टिफिन तयार करते आणि ऑफिसला ते जायला निघतात. घर सांभाळणे आणि कुटुंबासाठी उभं करणं प्रत्येक स्त्रीचं मोठं सामर्थ्य आहे. माझी मुलगी नाश्ता करताना थोडा डान्स करते. तिचा हा गोंडसपणा मला दिवसभराला आनंद देतो. नंतर यानंतर माझे खरा कामाचा दिवस सुरू होतो. दिवसभर माझं ऑनलाईन काम सुरू असतं. घरची सगळी जबाबदारी सांभाळते. मी ऑनलाईन स्किल शिकते आणि स्वाभिमानी स्वतःसाठी पैसे कमावते. हेच आहे माझं आजचं साधं घरचं आयुष्य आणि माझा आजचा ब्लॉग्स.
Wow.
तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर Like, Share आणि channel ला Subscribe नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.